Good morning everyone. कसे आहात सगळेजण? हो, मी पण छान आहे. मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला, तुम्हाला आठवतं का? मी माझा स्वतःचा मॉर्निंग वॉकचा विषय व्हिडिओ टाकला होता. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन पहा. पण वॉक आणि मॉर्निंग वॉक याचे सगळे फायदे, तुमच्या शरीरासाठी त्याचे काय काय बेनिफिट्स आहेत, तुम्ही मॉर्निंग वॉक का केलं पाहिजे, याचा एक मी मस्त एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. एक दोन दिवसात घेऊन येईल. त्याचे सगळे तुमच्या आरोग्याच्या बेनिफिट्ससाठी मी तो व्हिडिओ आणणार आहे. पण त्याच्या अगोदर आज एक आगळा वेगळा व्हिडिओ घेऊन आली आहे, जो सुद्धा तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. मी रुपाली स्वागत करते तुमचं माझ्या या चॅनलवर लर्न एव्हरीथिंग विथ रूप्स. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक कमेंट कराच. मॉर्निंग वॉक तर सगळ्यांना माहिती आहे, त्याचे फायदे पण बऱ्यापैकी माहिती असतील. ॲडिशनल फायदे जे सायंटिफिक आहेत ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल. पण आज उलट चालण्याचे काय काय फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. उलट चालणं खूप फायदेशीर आहे, आपल्या शरीराचा संतुलन सांभाळतं. बघा, आपण जेव्हा पुढे चालतो, फॉरवर्ड वॉकिंग करतो, तेव्हा आपल्या गुडघ्यांवरती फक्त ताण येतो. कधी कधी आपण स्ट्रेट पण नाही चालत, वाकून चालतो, म्हणजे आपल्या बॉडीचा पोश्चर असा थोडासा बेंड झालेला असतो. तर जेव्हा आपण उलट चालतो तेव्हा आपण बॅकवर्ड वॉक करतो. बॅकवर्ड वॉक म्हणजे पाठी उलट चालतो, पाठीमागे चालतो. तेव्हा काय होतं, आपल्या काफ मसल्सना म्हणजे आपल्या पिंढऱ्यांना त्याच्यावरती ताण पडतो आणि त्याच्यामध्ये ताकद येते. अजून काय फायदा असतो, पाठीचा एकदम बेस्ट व्यायाम होतो, कमरेचा एकदम बेस्ट व्यायाम होतो आणि कॅलरी बर्न होतात. कारण कॅलरी बर्न का होतात, तर उलट चालण्यामध्ये आपल्याला जास्त ताकद वापरावी लागते. विचार करा ना, जेव्हा आपल्याला अजिबातच सवय नाही, खूप सारा गॅप पडला, खूप वर्षांचा गॅप पडला आणि आता जरा जस्ट माझा व्हिडिओ बघून झाल्यानंतर फक्त चालायला सुरुवात करा, बघा तुम्हाला जमतंय का. आणि नाही जमलं तर एक भिंतीचा आधार घ्या, कारण खूप दिवसांचा गॅप असल्यामुळे, प्रॅक्टिस नसल्यामुळे तुम्हाला कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो. सो काय करायचं, तुम्हाला थोडे सुरुवात करताना तुम्हाला एक भिंतीचा आधार घेऊन थोडं हळूहळू चालायचं आहे. तुमच्या मुलांना जर तुम्ही सांगितलं ना तर ते एकदम पटपट चालून दाखवतील, पण आपलं प्रॅक्टिस नाही झाली राहिली आहे म्हणून आपल्याला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. पण त्याच्यासाठी पाठीचा आणि कमरेला खूप सारा आधार मिळतो आणि आपल्या कॅलरीज खरंच बर्न होतात. उलट चालल्यामुळे आपली स्मरणशक्तीसुद्धा वाढते. का तर उलट चालताना आपल्याला आपलं माइंड असं एकाग्र करावं लागतं. सरळ चालणं तर रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये आहे ना, उलट चालणं प्रॅक्टिसमध्ये नाही आहे. तेव्हा आपण काय करतो, माइंड एकाग्र करून पुढे मागे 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 चालायला लागतो. तेव्हा आपलं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन राहतं आपल्या प्रत्येक पावलाकडे. त्यामुळे आपला मेंदू आणि पाऊल एकसाथ काम करतं, त्यामुळे आपल्या स्मरणशक्तीला सुद्धा चालना मिळते. मनावरती खूप सारा स्ट्रेस, ताण आला असेल तर एकदा उलट चालून बघा, किती बरं वाटतंय. कारण उलट चालताना आपण आपलं माइंड जेव्हा एकाग्र करतो ना, तेव्हा मनाचा अख्खा अख्खा समतोल समान राहतो, कारण ताण पूर्ण कमी होतो. आपण काय करतो, आपण चालण्याकडे लक्ष देतो, त्यामुळे आपला स्ट्रेस आपण विसरून जातो. हृदयाचे आरोग्य सुधारते, कारण हृदयसुद्धा त्याच्याचप्रमाणे काम करतं, कॉन्सन्ट्रेट करतं आपल्या पावलांवरती. आपला मेंदू, आपलं हृदय आणि आपली पावलं एक साथ काम करतात. खूप गॅप असेल, जर अजिबातच खूप वर्षानुवर्ष तुम्ही विसरला असाल उलट चालण्यासाठी, तर तुम्ही काय कराल, हळूहळू चाला. सुरुवातीला सराव करण्यासाठी पहिल्यांदा सुरुवात करा, हळूहळू चाला, नंतर भिंतीचा आधार घ्या, कॉन्सन्ट्रेट करा आणि मग चाला. आणि एक खूप महत्त्वाचं, तुम्हाला जर खूप त्रास असेल, म्हणजे गुडघेदुखी असेल, तर तुमचे घोटे दुखत असतील, जर टाच दुखत असेल, ॲक्च्युली त्याच्यामध्ये खरंच आराम पडतो. पण त्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या की मी उलट जर चाललं तर मला काही फरक पडेल का, की जास्त त्रास होईल. डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि चालू करा. खरंच खूप म्हणजे खूप फायद्याचं आहे हे उलट चालणे. उलट चालल्यामुळे अजून काय फायदा होतो बरं? आपल्या पायांचे स्नायूबळकट होतात, कारण पायांचे पोटऱ्या, मांड्या, घोटे ह्यांना सगळ्यांना एकदम छान व्यायाम मिळतो. आपल्या फुफ्फुसाची सुद्धा कार्यक्षमता वाढते आणि आपलं शरीर आहे ना ते लवचिक बनतं. खूप वर्षांचा जर गॅप असेल, आपण काहीच व्यायाम नसेल केला, हलकंसं आपण जर चालत असू, ते पण पुढे आपण फॉरवर्ड वॉकिंग करतो, बॅकवर्ड वॉकिंग मोस्टली नाही करत आपण, सो तेव्हा आपल्या पूर्ण बॉडीला व्यायाम मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला खूप सारे बेनिफिट होणार आहेत. काही काही वेळा फिजिओथेरपिस्टसुद्धा आपल्याला एक सल्ला देतात की तुम्हाला उलट चालायचं आहे, कारण उलट चालणे हा खूप सारा असा मस्त असा व्यायाम आहे. त्याच्यामुळे फिजिओथेरपिस्टसुद्धा आपल्याला मार्गदर्शन करतात की तुम्हाला उलट चालायचं आहे. तर उलट चालल्यामुळे काय होतं, आपली दृष्टीसुद्धा सुधारते. बघा ना, आपल्याला सवय नसते, जेव्हा आपण उलट चालतो ते आपल्याला असं मागे बघावं लागतं की आपल्या मागे काही आहे का, एखादा खड्डा आहे का, की आपण नीट चालतो का. तर त्याच्यासाठी असं मागे बघितल्यामुळे डोळ्यांचासुद्धा व्यायाम होतो, त्यामुळे दृष्टीसुद्धा सुधारते. पाचन संस्था सुधारते, आपल्याला पचनाचा जर प्रॉब्लेम असेल तोही सुधारतो. तर मग करणार ना आजपासून उलट चालायला सुरुवात. हातात मोबाईल घेऊन तुम्ही आत्ता व्हिडिओ बघता बघताच तुम्ही 2 मिनिटे उलट चालू शकता, पण भिंतीचा आधार घ्या, कारण खूप सारा गॅप पडला असेल तर तुम्हाला चालायला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. भेटूया तर मग एक मॉर्निंग वॉकचा व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्याचे बेनिफिट आणि आरोग्याचे खूप सारे फायदे आहेत त्याच्यामध्ये, तर तेव्हा तिथे भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट मात्र नक्की करा की तुम्ही उलट चालण्याचा मजेशीर अनुभव घेतला की नाही. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम, भेटू लवकर.
जेव्हा आपण सरळ चालतो तेव्हा आपण अगोदर टाच टेकवतो, पण उलट चालताना मात्र पायाची बोटं अगोदर टेकवायची असतात.